श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. 21 मार्च ते 10 एप्रिल या दिवशी स्वामी प्रगट दिनानिमित्त आपल्याला स्वामी सेवा सुरू करायची आहे. मला माहीत आहे 90% महिलांनी श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे वाचन करायला सुरुवात केली आहे. कोणी करणार आहे, कोणी आजही सुरू करणार असाल. ज्याला जसे जमेल तसे सेवेला सुरुवात करणार आहात. फक्त बघा, 21 दिवसाची ही सेवा आपल्याला करायची आहे. म्हणजेच आज मंगळवार, आपल्याला गुरुवारपासून सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही आजही या सेवेला सुरुवात करू शकता, काहीच हरकत नाही. ज्याला जसे जमेल तसे त्या पद्धतीने करणार आहे. बघा, बऱ्याच जणांना घरी स्वामी सेवा चालत नाही, तसेच काहींच्या घरी वारंवार मांसाहार केला जातो. 21 पारायण करणं शक्य नाही. मासिक धर्म आला तर, सुतक आलं किंवा विटाळ असेल, असे अनेक प्रश्न असतात, समस्या असतात, तर त्यांच्याकडून काही कारणांमुळे सेवा होणार नाही. पण मला ती सेवा करायची आहे, तर त्यांच्यासाठी ही अगदी साधी आणि सोपी अशी आपल्या स्वामी महाराजांची सेवा आहे. तर ती कुठली सेवा आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आपल्याकडून सेवा करून घेणारे हे स्वामी महाराज आहेत, आपण कोणीही नाही. आपण किती श्वास घ्यायचे, या क्षणाला मी काय बोलावं, कसं बोलावं, सगळं महाराज स्वतः ठरवतात. तुम्ही आज काय करणार आहात, कसं करणार आहात, हे सगळं नियोजन महाराजांकडे असतं. मी आज एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, असं काही नाही. महाराज आपल्याकडून करून घेत असतात. करता करविता हे सगळे आपले स्वामी महाराज आहेत. तुम्ही, मी असे कोणी नाही. आपण फक्त त्यांच्या आज्ञेचे पालन करायचं असतं. त्यांनी ज्या ज्या गोष्टी आपल्यासाठी ठरवून ठेवल्या आहेत तशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात आणि ते आपण स्वीकारायला देखील हव्यात. तर या 21 दिवसात तुम्हाला काही नाही जमलं की मला कुठली सेवा जमणार नाही, तर मी कोणती सेवा करू शकते, किंवा स्वामी चरित्र सारामृत पारायण करणं शक्य नाही तर मी काय करू शकते, तर 3-3 अध्याय तर तुम्ही पठण करू शकता ना. 3-3 अध्याय जरी पठण केले तरी काहीच हरकत नाही. पण अजिबात असं मनात वाटू देऊ नका की माझ्याकडून काहीच सेवा होणार नाही. जेवढी होणार आहे तेवढी सेवा, तेवढ्या सेवेत तुम्ही समाधानी राहा. तुम्ही सेवेला सुरुवात तर आधी करा. तुमच्याकडून सेवेला सुरुवात झाली ना तर महाराज तुमच्याकडून सेवा नक्कीच करून घेतील.
कोणाकडून किती सेवा करून घ्यायची, ती कशी करून घ्यायची, हे सगळे महाराजांचं नियोजन आहे. आपलं काहीही नाही. या 21 दिवसात कधी बाहेरगावी जावं लागलं किंवा मासिक धर्म आला तरी काहीच हरकत नाही. थोडी सेवा इकडे तिकडे झाली तरी चालते. मासिक धर्म आला तर ते 4 दिवस सोडून पुन्हा कंटिन्यू करायचे आहे. फक्त आपल्याला ही सेवा करताना अखंड हा एक शब्द वापरायचा नाही. मी आज सांगणार आहे, ज्यांना काहीही सेवा करायला जमणार नाही, त्यांना शक्य नाही, त्यांना त्यांच्यासाठी बघा ही अगदी साधी आणि सोपी अशी सेवा आहे. गर्भवती महिलांना एवढा वेळ बसून पारायण करणं शक्य नाही व या 21 दिवसात तुम्ही फक्त नामस्मरण करा. जो महाराजांचे नामस्मरण करत असतो त्याला महाराज आयुष्यभर जपत असतात. तुम्ही फक्त नामस्मरण करत राहा, यात काहीच शंका नाही. या कलियुगामध्ये अतिशय उच्च कोटीची सेवा कोणती असेल तर ती फक्त आणि फक्त नामस्मरण ही एकच सेवा आहे. जो भक्तिभावाने नामस्मरण करतो त्याच्या त्या कामात महाराजांना शोधत असतो. मग तुम्ही कुठलंही काम करत आहात किंवा ऑफिसला जात असाल किंवा प्रवासाला जात आहात किंवा अजून काही सेवा कामं करत असाल, तुम्ही नामस्मरण करू शकता. या सेवेला कुठलाच नियम नाही. अगदी तुम्ही रस्त्यावरून चालता चालता सुद्धा नामस्मरण करू शकता. घरात तुम्ही भांडी घासता घासता नामस्मरण करू शकता. कुठलीही कामं करता करता नामस्मरण करू शकता. याला वेळेचे देखील बंधन नाही. फक्त तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. महाराजांसमोर बसून नामस्मरण केल्याने आपली एकाग्रता वाढते, आपलं मन स्थिर राहतं. पण आयुष्यात जर असं चालू आहे ना की मानसिकदृष्ट्या तुम्ही खचले आहात, खूप संकटं चालू आहेत, नवरा सोडून देणार आहे, अशा अनेक समस्यांवर एकच उपाय आहे. त्यांनी श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करतो. जो याचे पारायण करतो ना त्याच्या आयुष्यात कुठल्याच समस्या कधीच येत नाही, हे तेवढंच खरं आहे. पण या ग्रंथाचे पारायण करणं देखील ज्यांना शक्य नाही तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करत राहा. आपल्या दिवसभरातील 24 तासातील फक्त 5 मिनिटं परमेश्वरासाठी काढू शकता. कारण तुम्ही देवाकडे एवढं काही मागताय, एवढ्या अडचणी आहेत, तर 5 मिनिटे महाराजांसमोर बसून दिवा लावा आणि शांतपणे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा.
या सर्व सेवा करण्याअगोदर महाराजांशी तुम्ही बोला. तुमच्या मनातील दुःख आहे, काही त्रास आहे, अडचणी आहेत, ते तुम्ही महाराजांना सांगू शकता. त्यातूनच फक्त आणि फक्त मार्ग स्वामी महाराजच आपल्याला दाखवतील. सेवेला कुठलंच बंधन नाही. ही सेवा नक्की करू शकता. महाराजांची फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. 24 तासातील फक्त 5 मिनिटे महाराजांसाठी द्या. अगदी 15 मिनिटे किंवा 4 तास असं नाही, फक्त 5 मिनिटं द्या. महाराजांसमोर बसा आणि सेवा करा. सेवेने अनुभव येतोच. असा कोणीच नाही की सेवेने अनुभव आलेला नाही. नक्की ही 5 मिनिटाची सेवा नक्कीच करा व तुम्ही देखील अनुभव घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.